हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या चॅनलवरती आणि मी प्रीती तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. सगळ्यात अगोदर माझ्या सगळ्या मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ आणि ओम साईराम. कालपासून मी व्हिडिओ स्टार्ट केलेला होता, काल सायंकाळपासनं, आणि मी तुमच्यासोबत शेअर केलं की मी हेअर कलर कुठले वापरते, त्यानंतर केस बुटॉक्स केल्यानंतर मी शॅम्पू कुठले वापरते ते तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे पुढे व्हिडिओमध्ये. त्याचबरोबर अगदी शंभर रुपयामध्ये मी किचनचं मेकओव्हर कसं केलं तेही तुमच्यासोबत पुढच्या पुढे व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर खूपच रिजनेबल प्राईसमध्ये आता सध्या मिशोवरती सेल चालू आहे. तर हे जे स्टिकर आहे ना ते आता सध्या त्यावर आहे. तर मी हे अठ्ठ्याण्णव का पंच्याण्णव रुपयाचे हे स्टिकर घेतलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये ना मी मस्त असं किचनचं मेकओव्हर केलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान वाटतं. अशी थोडीशी ग्रीनरी आपण किचनमध्ये ॲड केली ना तर खूप मस्त असं वाटतं. कारण की बघा मैत्रिणींनो, आपण सगळ्याच मैत्रिणी जे येते आपला म्हणजे दिवसभरातले जवळजवळ दहा बारा तास आपण किचनमध्ये घालवत असतो आणि ते किचन जर आपल्याला मस्त असं पॉझिटिव्ह छान मस्त वाटत असलं, तिथे आपल्याला काम करावं असं वाटत असलं तरच छान वाटतं, नाही तर एकदम नीरस अशा किचनमध्ये आपल्याला काम करायला इच्छा होत नाही आणि आपण एकदम बोर होऊन जातो. तर मी ना वरचीवर नेहमी जे ते अशा प्रकारे किचनमध्ये काही ना काही एक्सपेरिमेंट करत असते, काही ना काही स्वस्त आणि मस्त अशा जुगाडू आयडिया लावत असते. तर ह्यावेळेला ही आयडिया लावलेली आहे, म्हटलं चला आपल्या मैत्रिणींसोबतही शेअर करूया. तर हे स्टिकर मी लावलेलं आहे, लावायचं अगदी सोपं आहे, पुढे व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे ते. तर आज मस्त असा व्हिडिओ होणार आहे, व्हिडिओ एंडपर्यंत बघा. व्हिडिओ बघायला आवडत असेल तर आपलं चॅनल जे ते सबस्क्राईब करा आणि चॅनलची लिंक जे ते आपल्या मित्रपरिवारात आणि नातलगांमध्ये सुद्धा शेअर करा. त्याचबरोबर पहिल्यांदाच आपल्या व्हिडिओवर आला असेल, पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर आपलं चॅनल जे ते सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशन सुद्धा क्लिक करा, कारण की अशाच प्रकारचे नवनवीन आणि नवीन नवीन कंटेंट असलेले व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन घेऊन येत असते. एक दिवस आड दुपारी दोन ते तीन या दरम्यान माझा व्हिडिओ मी अपलोड करत असते. तर नक्की आपलं चॅनल जे ते सबस्क्राईब सबस्क्राईबसुद्धा करा. तर आता मी आवरलेलं आहे, मला पुढच्या कामाला सुरुवात करायची. म्हटलं चला आपण व्हिडिओची सुरुवात करूया आणि मग त्यानंतर जे ते पुढे व्हिडिओमध्ये मी काय काय दाखवलेलं आहे ते तुम्ही बघालच. तर मस्त असे कलर मी कुठे कुठले यूज करते ते दाखवलेलं आहे. बघा किती सुंदर शायनी असे आपले केस होता त्या कलर म्हणजे ते कलर यूज केल्याने ना आपले कलर अजिबात असे रट असे होते ना, एकदम सॉफ्ट असे केस होता. आणि कलर जे ते आपण जे कलर लावलेले असते ना त्यांना प्रोटेक्ट करणारे जर शॅम्पू आपण यूज केले ना तर आपला जो आपण हेअर कलर केलेला असतो ना तो महिना दीड महिना सुद्धा निघत नाही, इतका छान असा तो शॅम कलर जो आहे तो व्यवस्थित राहतो. आणि आपण जर कलर प्रोटेक्टर शॅम्पू जर वापरले नाही तर आपला कलर जो आहे तो केसांना केलेला कलर जो आहे तो आठ दहा दिवसातच निघून जातो आणि आपल्याला दर आठ दिवसाला पंधरा दिवसाला जे ते केसांना कलर करायला लागतं, तर ते करायला लागू नये म्हणून त्याच्या छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स मी पुढे व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. कुठले कलर यूज करते, कुठले शॅम्पू यूज करते कलर डॅमेज होऊ नये म्हणून केसांचा, आणि बोटॉक्स नंतरही मी कुठले कलर कलर किंवा शॅम्पू यूज करते तेही मी पुढे व्हिडिओमध्ये शेअर केलेले. चला तर मग पुढे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा, तोपर्यंत मी माझं काम संपवते.
चला तर मग मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर जसं की मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे आजचा व्हिडिओ जो येतो तो दोन दिवसाचा मिळून तुम्हाला येणार आहे. तर मी जे ते आज सकाळपासून म्हणजे कालचा संध्याकाळी व्हिडिओ स्टार्ट केलेला, केसांना कलर वगैरे कसा केला ते तुमच्यासोबत शेअर केलं. आणि आज आहे शुक्रवार, तर म्हणजे गुरुवारी व्हिडिओ स्टार्ट केलेला, शुक्रवारपर्यंत मी तो व्हिडिओ कंटिन्यू ठेवलेला होता. तर मी आता इथे सकाळची वेळ होती, सकाळच्या वेळेचा वेळेत ना मुलांना टिफिनला देण्यासाठी मी इथे आलू पराठा बनवत आहे. तर त्यासाठी मी बटाटे जे ते शिजत ठेवलेले होते, बट बटाटे शिजले ते किसून घेतले आणि त्यानंतर जे ते पराठा बनवायला घेतला. व्हिडिओत बघितल्याप्रमाणे तुम्ही या पद्धतीने आपल्याला पॅनमध्ये तेल तापल्यानंतर मोहरी छान अशी तडतडून घ्यायची आणि त्यानंतर त्यामध्ये कांदा, कोथिंबीर आणि कढीपित कढीपत्ता जो आहे तो लगेचच घालून घ्यायचा आहे. आणि हे जास्त आपल्याला शिजून नाही द्यायचे, फक्त एक मिनिटभर छान असं परतून घ्यायचे. आणि त्यानंतर हे जे घरगुती मसाले आहे ना ते आपल्याला यामध्ये ॲड करायचे, तेही एक मिनिटभर आपल्याला छान असे परतून घ्यायचे. आणि त्यानंतर फक्त गॅसची फ्लेम बंद केली तरी चालेल, गॅसची फ्लेम बंद करायची आणि शिजलेला बटाटा जो आहे तो आपण किसून घेतलेला आहे तो यामध्ये घालून घ्यायचा आहे, छान असा एकजीव करून घ्यायचे आणि बस आपलं हे सारण आपल्याला भरून रेडी करायचे. त्यानंतर मी इथे पीठ मळून घेतलं होतं, नॉर्मल चपातीसाठी आपण जसं पीठ मळतो त्या पद्धतीने पीठ मळून घेतलेलं आहे. आणि बस त्या पिठाची छान अशी उंडा काढायचा आहे, त्या उंडाची आपल्याला छोटीशी पोळी लाटून घ्यायची आणि त्यामध्ये हे सारण जे ते आपल्याला भरून घ्यायचे. आणि बस व्हिडिओत बघताय तुम्ही त्या पद्धतीने. आणि वरनं थोडंसं सुकं पीठसुद्धा भुरभुरायचं आहे, जेणेकरून आपला पराठा जो आहे तो बनवताना फुटणार नाही. तर बटाट्याचा पराठा बनवत असताना ही ट्रिक तुम्ही नक्की ट्राय करा, म्हणजे तुमचेही पराठे जे ते फुटणार नाही आणि व्यवस्थित बटाट्याचे पराठे जे म्हणजे आलू पराठा जो आहे तो बनवून छान असा रेडी होईल. तर या पद्धतीने आपल्याला त्यात पीठ घालून तो पराठा छान असा याचा मोदक बनवून घ्यायचा आहे किंवा मग मी जसं व्हिडिओमध्ये दाखवलं त्या पद्धतीने करून घ्यायचे.
छान असं ते सिक्युअर तो उंडी करून घ्यायची आणि उलट्या साईडने म्हणजे ज्या साईडने आपण ते त्याचा मोदक बनवला ना ती साईड आपल्याला खालच्या साईडला टाकायची आहे आणि याचा पराठा लाटून घ्यायचा आहे. मस्त असा जास्त जाडही नाही जास्त पातळही नाही, मीडियम असा आपल्याला हा पराठा लाट जे ते लाटून घ्यायचा आहे हलक्या हाताने. आणि गरम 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 तव्यावर आपल्याला हा छान असा जो पराठा आहे ना तो भाजून घ्यायचा आहे दोन्ही साईडनी तूप किंवा तेल लावून. तर मी शक्यतो मुलांना स्कूलला जर पराठे द्यायचे असेल तर ते तेलातच भाजत असते, तर मी तेलाचा यूज केलेला आहे. तुम्ही तुपाचा सुद्धा यूज केला तरी चालेल, त्याच्याने खूप खमंग आणि टेस्टी असे अजूनच ते छान टेस्टी पराठे लागतात तुपाचा यूज केला तर. त्यानंतर लेकाची आज फरमाईश होती की मम्मी आज मला गुळपोळी पाहिजे टिफिनला, दुसऱ्या टिफिनसाठी. तर मग मी त्याच पिठाचा उंडा घेतला, त्याचा सेम त्याच पद्धतीने आपल्याला छोटीशी पोळी लाटून घ्यायची आणि त्यामध्ये गूळ पावडर घालायची आहे आणि मोदक करून घ्यायचे आणि बस दोन्ही साईडने आपल्याला छान असा म्हणजे व्यवस्थित जो हा पराठा आहे ना तो लाटून घ्यायचा आहे आणि दोन्ही साईडनी तेल लावून आपल्याला हा पराठा शेकून घ्यायचा, छान असा भाजून घ्यायचा आहे. इथेही तुम्ही तुपाचा सुद्धा वापर करू शकता. तर मी इथे सा पहिले सांगितल्याप्रमाणे मुलांना स्कूलला द्यायचं असलं तर मी शक्यतो तुपाचा वापर नाही करत, तेलाचाच वापर करते, कारण की आता वातावरणात बराचसा थंडावा आहे, गारवा आहे ना, तर त्याच्यामुळे जे ते पराठे थंड झाल्यानंतर असं तूप त्याच्यावरचं घोटल्यासारखं होतं, त्यामुळे मी तुपाचा यूज करत नाही. त्यानंतर पराठे करून घेतले, गुळाचा पराठा करून घेतला, चपात्या करून घेतल्या, शेपूची भाजी करून घेतली आणि आता डायरेक्टली इथे टिफिन कसा मी पॅक केला ते दाखवत आहे. तर टिश्यू पेपर जो सॉरी बटर पेपर जो असतो ना त्यामध्ये मी दोन्ही तिन्ही प्रकारचे पराठे जे ते व्यवस्थित या पद्धतीने पॅक केले. पोळीची घडीसुद्धा किंवा मग पराठेची घडीसुद्धा मी तुम्हाला व्हिडिओत दाखवली त्या पद्धतीनेच घालत असते. आणि शेपूची भाजी सर्व केलेली मुलांना टिफिनमध्ये आणि बस मुलांचा टिफिन मी ते पॅक करून देणार आहे. आणि या पद्धतीने मी मुलांना टिफिन दे टिफिनला जे ते गुरुवारच्या दिवशी शेपूची भाजी आणि हे दिलेलं होतं गुळाचा पराठा आणि आलू पराठा. तर हे त्यांचे दोन वेळेचे टिफिन होते. तर म्हणजे ते सकाळी एकदा साडेआठला गेले की डायरेक्टली संध्याकाळी पाच वाजता येतात, त्यामुळे मग मला त्यांना दोन टिफिन त्यांच्यासोबत द्यावं लागते. तर एखाद्या वेळेला मी दोन वेगवेगळे टिफिन देते, एखाद्या वेळेला अशा पद्धतीने एकाच टिफिनमध्ये सगळं व्यवस्थित पॅक करून देते. त्यानंतर आता गुरुवार संध्याकाळची ही एक छोटीशी क्लिप तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर मी बोटॉक्स केलं ना त्यानंतर ना मला जे सलोनवाले दादा आहे ना त्यांनी सांगितलं होतं की आपल्याला बोटॉक्स केल्यानंतर जवळजवळ पंधरा दिवस ते महिनाभर जितकं आपण लेट असं कलर केलं ना तर तितकं आपलं बोटॉक्स जे ते व्यवस्थित सेट होतं आणि आपले कल जे केसांमध्ये अगोदर लावलेला कलर असतो ना तोही आपल्याला किती म्हणजे कितपत आपले केस व्हाईट झालेले काय नाही ते कळतं आपल्याला. तर मी बोटॉक्स केल्यानंतर कम्प्लिटली महिन्यानंतर इथे कलर करायला घेतलेला आहे.
सलोनवाल्या दादांना सांगून सांगून थकले. त्यानंतर मी हे लॉरियलचे कलर आणले. मला स्वतःलाही माहिती होतं, मीही एक ब्युटिशियन आहे, माझा ब्युटी पार्लरचा कोर्स पूर्ण प्रोफेशनल कोर्स झालेला आहे. तर लॉरियलचे पूर्ण जे रेंज आहे ना ते खूप छान आहे आणि खूप प्रोफेशनल असे हे शॅम्पू किंवा कलर आहे, तर मी तेच इथे यूज करत आहे. तर मी इथे लॉरियलचा हा न जो नॅचरल शेड असतो ना, शेड नंबर तीन, तो घेतलेला आहे. आणि हे पूर्ण एकाच वेळेला आपल्याला हे जे अडीचशे रुपयाचं एक पॅकेट येतं हे ते पूर्ण एका वेळेला यूज करायचं असतं. ते त्यावर मॅन्युअल दिलेलं होतं, त्या पद्धतीने मी जे ते सगळे इन्स्ट्रक्शन वाचल्या, त्या पद्धतीने कलर जो आहे तो मिक्स केला. त्यामध्ये आपल्याला डेव्हलपर वगैरे टाकून घ्यायचे. जेवढं आपली जी क्रीम असेल ना तेवढंच आपल्याला डेव्हलपर यूज करायचे आणि बस ते छान असं एकजीव करून घ्यायचे आणि केस आपले छान असे मोकळे करून घ्यायचे आणि त्यानंतर हातांमध्ये ग्लोव्ज घालून आपल्याला केसांना कलर करायचे. तर मी बऱ्यापैकी माझ्या केसांना ना पूर्ण केसांना कलरची गरज नसते, फक्त टचअप करायचं असतं. टचअपच करण्यापुरते माझे केस जे ते ग्रे झालेले आहे, पूर्ण केस ग्रे नाही आहे. तर मला जे ते पुढच्या साईडने म्हणजे आपला जो फेस असतो त्याच्या पुढच्या साईडने व्यवस्थित आपण ग्रे हेअर कवर करू शकतो, पण मागच्या मागच्या साईडने आपल्याला करता नाही येत ना, तर त्यासाठी मी तनिष्काला बोलवलेलं होतं. पण बाकी पुढच्या साईडला मी माझ्याच पद्धतीने अशा पद्धतीने लावून घेतलं. तर लावायलाही खूप इझी पडतं. एक काय होतं ना, बऱ्यापैकी आपल्या ना पुढच्या साईडला जे आपला एकदम माथा असतो ना टाळूवरती, तिथेच जास्त केस जे ते ढवळे झालेले असतात, बाकी जास्त ग्रे झालेले असतात. त्यामुळे मग मी काय करते, बऱ्यापैकी मीच म्हणजे घरी कोणी नसल्यानंतर आपण काय करणार आहे, बऱ्यापैकी ते असंच होतं की घरी मी एकटी असते त्यावेळेला मी कलर करायला घेत असते. पण योगायोगाने जे ते मुलं घरी होते त्यामुळे मग मला तनिष्काने थोडीशी हेल्प करून दिली, तिने कलर मागच्या साईडला लावून दिला. आणि तुम्ही तिथेही बघाल की मी पूर्ण केसांना कलर केलेला नाही, फक्त जेवढे केसांच्या मुळाला जेवढे केस ग्रे होते ना तेवढेच मी ग्रे केलेले, म्हणजे फक्त टचअप करण्याचं काम केलेले. व्यवस्थित केस कलर करून घेतले, ते पॅक केले आणि म्हटलं आता वीस मिनटं बसून राहायचं तर काय करायचं. सकाळचं माझं सगळं काम आवरलेलं होतं, वेळ होता. तर मग मी ते जे ते जो वॉलपेपर असतो ना तो लावायला घेतलेला आहे. तर पूर्ण किचन आवरलेलं होतं आणि टाईल्स पण मी छान अशा क्लीन केलेल्या होत्या. तर आपल्याला छान अशी ही टाईल्सला, ज्या टाईल्सला आपल्याला हे कव जे वॉलपेपर आहे ना तो लावायचा आहे ना, तो छान असं ती टाईल्सची ती पुसून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला हे कवर जे ते लावायला घ्यायचे वॉलपेपर. तर इथे मी तुम्हाला वॉलपेपरची प्राईस दाखवते. तर हा मी अठ्ठ्याण्णव रुपयाला घेतलेला आहे, यावर शंभर रुपये आहे, पण अठ्ठ्याण्णव रुपयाला मला प हा जो वॉलपेपर आहे तो पडलेला आहे. मीशोवरनं मी हा परचेस केलेला आहे. याची लिंक जर तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, तुम्ही त्यावर जाऊन जे ते डायरेक्टली लिंकवर जाऊन परचेस करू शकता. त्यानंतर मी ते जो हा वॉलपेपर आहे ना तो लावायला घेतलेला आहे. खूप सोप्या पद्धतीने हा लावला जातो आणि कोणीही लावू शकता, अजिबात अवघड नाही आहे. आता तुम्ही इथे बघू शकता मी एकटीने लावला तर तुम्ही तर नक्कीच छान असं व्यवस्थित लावू शकाल. तर मी इथे व्यवस्थित असा हा बघून घेतला एकदा आणि या पद्धतीने हा लावला.
तर हे बघा मैत्रिणींनो, मी कलर करून झालेला आहे आणि मस्त अशी केस सिल्की शायनी मस्त झालेले आहे. लॉरियलचे कलर तर ऑब्व्हियसली छानच असतात. तुम्ही शायनिंग बघू शकता केसांची. वाव, मस्त अशी केस झालेले आहे आणि सॉफ्ट झालेले, सिल्की झालेले आहे. त्याचबरोबर मस्त पूर्ण केसांना छान असा कव्हरेज दिलेला आहे. आणि मी जसं की तुम्हाला दाखवलं, मी लॉरियलचा शेड नंबर तीन वापरलेला आहे आणि अडीचशे रुपयाला आपल्याला ती ते कलर्स पडतात, पण पूर्ण एका वेळेला कलर जे ते आपल्याला यूज करायचे असतात. आणि कलर आपण ज्या वेळेला करतो ना ते वीसच मिनटं म्हणजे दोन्ही क्रीम एकत्र करून वीस मिनटं कलर आपल्याला केसांवरती ठेवायचे. आणि त्यानंतर त्यांनी जे रॉयल जेल दिलेलं असतं ना ते जेल जे ते आपल्याला केव्हा यूज करायचे, तर आपण वीस मिनटं के केसांना कलर लावून ठेवायचा आहे आणि वीस मिनटानंतर आपल्याला केस धुवायचे आणि त्यानंतर आपल्याला जे ते इथे बघू शकता कंडिशनरसारखं जे ते रॉयल जेल आहे ना ते केसांवरती अप्लाय करायचे, दोन तीन मिनटं ठेवायचे आणि पुन्हा केस धुवून टाकायचे. तर केस धुताना आपल्याला शॅम्पूचा वगैरे यूज करायचा नाही आहे. केस धुण्या अगोदरच व्यवस्थित आपल्याला शॅम्पू करून घ्यायचे आणि त्यानंतर केस जे आहे ते आपल्याला कलर करायला घ्यायचे. तर खूप छान असा कव्हरेज दिलेला आहे. मी तुम्हाला या अगोदर केस दाखवले होते बघा, व्यवस्थित असे मला पूर्ण ग्रे हेअर्स जे ते माझे गेलेले आहे आणि केसांना शायनिंग ही खूप छान अशी आलेली आहे. तर छान होता माझा लॉरियलचे कलर यूज करण्याचा एक्सपिरियन्स. आणि मी शॅम्पू कुठले यूज करते जे मला जे सलोनवाले दादा आहे त्यांनी सजेस्ट केलेले आहे ना ते दाखवते. त्या अगोदर तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवते. तर हे बघा, हे स्टिकर मी इथे लावलेलं आहे आणि हे शंभर रुपयाचं एवढं स्टिकर मी मागवलं होतं मीशोवरनं आणि खूप छान असा लुक येतोय. फक्त एवढं चेंजेस केल्यामुळं ना मस्त असं घरामध्ये मस्त वाटते. मी तुम्हाला सगळे लाईट्स वगैरे बंद करून लाईटिंग आणि फक्त हे किती छान दिसतं ते दाखवते. पण फक्त शंभर रुपयामध्ये मी हा मेकओव्हर केलेला आहे. खूप मस्त असं मला हे वाटतं आहे. आपल्या किचनमध्ये थोडीशी ग्रीनरी आपण ॲड केलीच पाहिजे. तर मी फेक प्लांटच जे ते इथे तुम्ही बघू शकता हे लाव ठेवलेले आहे. त्याबरोबर म्हटलं ही छान अशी ग्रीन ग्रासची थीमसुद्धा छान वाटेल, त्यामुळे मग ही
मी ऑर्डर केलं होतं. तर हे माझं अर्धच झालेलं आहे. मी आता इकडे जे ते अजून एक ऑर्डर करणार आहे आणि फक्त शंभर रुपयाला हे एवढं मोठं स्टिकर आलेलं आहे. आता जसं की मिशोवरती सेल चालू आहे ना, तर सेलमध्येच मी घेतलेलं आहे. दुसरं मी ऑर्डर टाकूनसुद्धा दिली, जेणेकरून मस्त असं हे एकसारखं खूप छान वाटेल. तर बघा असं लाईट चालू करून हे असं दिसते आणि लाईट सगळे बंद केल्यानंतर पहा अशा पद्धतीने खूप छान वाटते ते, खूप मस्त असं किचन वाटते. तर या पद्धतीने मी जे ते हे सगळं आवरत असते. आणि असं हे छान असं मेकओव्हर तुम्हाला कसं वाटलं तेही माझ्यासोबत कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून शेअर करा आणि सांगा मला. आणि आजचं जे मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला तोही तुम्हाला कसा वाटला तेही सांगा. आणि आता मी माझे कलर मला कुठले सजेस्ट केलेले आहेत त्या दादांनी ते दाखवते. आणि अजून एक सांगायचं होतं, हे बघा रात्रीच्या वेळेला मी पूर्ण किचन असा क्लीन करून घेत असते, पूर्ण घर क्लीन असतं माझं. आता बाकी दोन्ही रूममध्ये मुलं आणि हे मिस्टर झोपलेले, त्यामुळे तिकडे नाही दाखवू शकत, पण मी बऱ्यापैकी प्रयत्न करते की मी टोटल घर जे ते क्लीन करून आणि व्यवस्थित नीटनेटकं घर करूनच संध्याकाळी झोपेल, हा माझा प्रयत्न प्रयत्न असतो. तर आता दहा वाजत आलेले आहे, सगळे झोपलेले आहे, त्यामुळे मी इतर रूममध्ये तर नाही पण किचनमध्ये तुम्हाला दाखवू शकते. आणि देवघरातले लाईट जे ते मी बंद करून ठेवत असते, त्यामुळे तिकडं तिकडं देवांचं लाईट बंद करून ठेवली आणि किचन मस्त क्लीन करून घेतलेलं आहे. तर चला मैत्रिणींनो, मी तुम्हाला कलर दाखवते मी कुठले यूज करते ते. तर हे बघा मैत्रिणींनो, हे कलर जे सलोनवाले दादा आहे ना त्यांनी मला सजेस्ट केलेले होते. तर हे कलर मी मागवलेले, सॉरी हे शॅम्पू मी त्यांच्याकडनं घेतले. हे मला बावीसशे रुपयाला त्यांनी हे शॅम्पू दिलेले आहे. खूप महाग पडले मला हे. तर मी नेक्स्ट टाईम ते ते हे कलर you shampoo use करणार नाही. दुसरे जे मला माझ्या मैत्रिणींनी सजेस्ट केलेले, जी ब्युटी पार्लर स्वतःचं तिचंसुद्धा आहे, तर तिने जे सजेस्ट केलेले शॅम्पू आणि कलर आहे ना ती मी यूज करणार आहे. शक्यतो मी लॉरियलचे शॅम्पू आणि लॉरियलचंच कलरसुद्धा यूज करणार आहे. तर हे फर्स्ट टाईम त्यांनी दिले. तर बोटॉक्स केल्यानंतर आपल्याला हे जे शॅम्पू आणि कंडिशनर आहे ना ते लोकच ते सजेस्ट करतात, तर तेच हे शॅम्पू आणि कलर मी यूज करते. रिझल्ट चांगला आहे. याच्याने फक्त फरक एवढा पडतो की आपण जे कलर केलेलं असतं ना ते महिनाभर आपले कलर म्हणजे कलर प्रोटेक्टर असतं हे शॅम्पू आणि आपले केस जे ते सिल्की आणि शायनी ठेवण्याचा प्रयत्न करत असतात. तर त्यासाठी हे शॅम्पू ते आपल्याला सजेस्ट करत असतात. तर या ह्याच परफॉर्मन्सचे असे जे जे शॅम्पू आहे ना स्वस्तात आपल्याला पडते, ते आपण ऑनलाईनही परचेस करू शकतो. तर ते मी पुढच्या वेळेस जेव्हा आणेल ना तेव्हा तुमच्यासोबत शेअर करेल. मी लॉरियलचे घेणार आहे ते, तर तेही शेअर करेल. पण आता सध्या मी हे यूज करते आणि हेही छान आहे, पण एवढे महाग शॅम्पू आपण काही एवढे दर महिन्याला घेऊ शकत नाही, त्यामुळे मी नेक्स्ट टाईम हे शॅम्पू नाही यूज करणार आहे. आणि तर हेच मला मला दाखवायचं होतं आणि सांगायचं होतं. आणि लॉरियलचे हेअर कलर जे आहे त्याचा रिझल्ट जो तो एक नंबर आहे. कोणी जर यूज करणार असेल तर नक्कीच यूज करा. फक्त लॉरियलचे शॅम्प कलर जर तुम्ही यूज करणार असाल तर कलर प्रोटेक्टर शॅम्पू जो आहे तो यूज करा, जेणेकरून महिना ते दीड महिना आपले कलरची जी शायनिंग आहे ती तशीच राहते. कलर आपला अजिबात फेंट होत नाही, खा कलर जात नाही केसांचा. तर त्यासाठी आपल्याला जे कलर प्रोटेक्टर शॅम्पू असतात ना ते यूज करायचे असतात. तर
मैत्रिणींनो, असा होता आपला आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक देऊन मोटिवेट करण्याचा प्रयत्न करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. चला तर मग मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye and take care. Shri Swami Samarth.